एकनाथ शिंदे मनासारख्या जागा पदरात पाडून घेणार, अमित शहांसोबतच्या बैठकीत डिटेल प्लॅन सांगितला, नेमकं काय घडलं? आगामी विधानसभा निवडणुकीसाठीच्या महायुतीच्या जागा वाटपाबाबत मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहावर नुकतीच एक महत्त्वाची बैठक पार पडली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजपचे केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्यात या बैठकीत मंगळवारी रात्री जागा वाटपाबाबत सविस्तर चर्चा झाली. या चर्चेनंतर महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा सुटण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे या चर्चेनंतर एकनाथ शिंदे यांना हव्या असलेल्या मोजक्या जागा पदरात पाडून घेण्यात यशस्वी ठरणार का, याविषयी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. काल रात्री उशिरा सह्याद्री अतिथीगृहावर अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांची बैठक पार पडली. या बैठकीत राज्यात महायुतीचं सरकार आणू अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांना दिल्याचं समजतंय. लोकसभा निवडणुकीप्रमाणे जागा वाटप करायला आणि उमेदवारांची नावे घोषित करायला उशीर करायला कामा नये अशी विनंती एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांना केली. तसेच जागा वाटप लवकरच जाहीर करायला हवे अशी मागणी एकनाथ शिंदे यांनी केली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.